कल्याण रेल्वे स्थानकावर प्रवाशांची लूट झाली आहे. तिकिटासाठी तीस रुपये अतिरिक्त घेत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. प्रवाशांच्या विरोधानंतर पैसे परत केलेत. संबंधित अधिकाऱ्यावर तातडीनं कारवाई करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. तर कल्याण रेल्वे स्थानकावरून ही धक्कादायक बातमी सध्या समोर येते. तिकिटासाठी तीस रुपये अतिरिक्त घेतले, प्रवाशांच्या विरोधानंतर पैसे परत करण्यात आले. तर कल्याण रेल्वे स्थानकावरती प्रवाशांची ही लूट सुरू असल्याचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. तिकिटासाठी तीस रुपये अतिरिक्त घेत असल्याचा व्हिडिओ समोर आला आणि यावेळी प्रवाशांनी विरोध केला असता त्या प्रवाशांचे पैसे परत देण्यात आले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, कल्याण रेल्वे स्थानकावरचा हा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय, प्रवाशांची लूट होते, का अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, कल्याण रेल्वे स्टेशनच्या अंतर्गत ही प्रवाशांची लूट चालू आहे आणि प्रवाशांनी ज्या प्रकारे हे तिकीट काढताना त्या अतिरिक्त तिकीट काउंटरवर तीस रुपये प्रवाशांकडून जास्त घेतले जातात, म्हणजे सर्वसामान्यांची ही लूट म्हणावी लागेल. आणि या लुटीच्या अंतर्गत तीन लोकांचे पैसे जे आहे ते त्यांनी परत दिले नाहीत आणि हा व्हिडिओ एका तरुणाने तो काढल्यानंतर तो व्हिडिओ समाज माध्यमावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. एकंदरीत अशा प्रकारची जी घटना आहे ती निंदनीय आहे आणि रेल्वेच्या अंतर्गत ही घटना होत असेल तर अशा अधिकारावर कारवाई का होऊ नये अशा प्रकारची मागणी आता नागरिकांकडून होत आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता या रेल्वे कर्मचाऱ्यावरती कशा पद्धतीनं कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.